नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथील सचिन ममाने यांच्या केशर आंबाच्या प्लॉटमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत केशर आंबा लागवडीबद्दल माहिती, शेतकऱ्याचं मनोगत, त्यांना लाभलेलं जे प्रत्येक वेळेस मार्गदर्शन मार्गदर्शन थोडी माहिती. आणि आपण सध्या पाठीमागं पाह पाहत आहात हे जे fruit guard आहे, हे फ्रूट कव्हर आहे, ज्याचे की आपण फळांचं संरक्षण क करणार आहोत. तर या फ्रूट कव्हरबद्दल, या प्रोटेक्शन कव्हरबद्दल अधिक माहिती. सुरुवात करूयात आपण फळबाग मालकांपासून.
नमस्कार, माझं नाव सचिन शिवाजी म्हमाने, मुक्काम पोस्ट खर्डी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
आपला परिचय. प्रामुख्याने तुम्ही पाहायला गेलं तर तुम्ही पहिल्यापासून व्यावसायिक आहात, बिझनेसमॅन आहात, पण तुम्ही या केशर आंब्याची लागवड कशासाठी केली, म्हणजे याच्या वळण्याचा तुमचा दृष्टिकोन काय आहे?
हां, नाही, मी माझ्या पहिल्या शेतीत सीताफळ, डाळिंब हे उत्पन्न घेतलेलं आहे. पण आंब्याच्या बाबतीत असं मी विचार केला की माझी जमीन पण मुरमाड आहे आणि आंब्याची आंबा हा शेवटी फळांचा राजा आहे. आमच्या शेजारी एक शिरबाई म्हणून गाव आहे, तर तेथील संग्राम माने आंब्याचे कन्सल्टिंग वगैरे आहेत असं माझ्या कानावर आलं. मग मी त्यांच्याशी भेटून त्यांना बोलवून दाखवून हे आंब्याचं प्लांटेशन केलं. तर आंब्याच्या बाबतीत मी अडीच वर्ष झालं आंब्याची बाग हाताळतो आहे. तर आंब्याला मेहनत इतर बागांपेक्षा कमी आहे. पाणी व्यवस्थापन पण पाणी आपल्याला एकदम कमीत कमी लागतं आहे. जसं की पाण्याचं नियोजन जर परफेक्ट केलं तर जास्त याला शेततळं विहीर असावे असे पण काय गरज नाही. नुसत्या बोरवर माझी बाग आहे सगळ्यात.
तुम्ही आता लागवड करून तुम्हाला अडीच वर्ष पूर्ण होत आलेत, तुमचा सध्या अनुभव काय की सध्या फळधारणा कशी झालेली आहे किंवा वजन कसं झालेलं आहे?
आत्ता माझ्या आमच्या आसपासच्या परिसरात मी पहिलीच माझी बाग असेल असं मला वाटतं आहे की अडीच वर्षात माझा आता हार्वेस्टिंगला माल आलेला आहे. आत्ता माझ्या फळांची साईज अडीचशे तीनशे प्लस आहे, अडीचशे तीनशे ग्रॅमच्या प्लस आहे.
प्लस आहे, म्हणजे एक पंधरा दिवसामध्ये तुमच्या आता हार्वेस्टिंग तुमची बाग आलेली आहे.
हो, हां, मार्च एंडिंगपर्यंत माझी हार्वेस्टिंग होईल बाग आणि त्यातील जवळपास साठ सत्तर टक्केच्या पुढं माल एक्सपोर्ट होईल.
एवढ्या क्वालिटीचं फळ आलेलं आहे.
अच्छा, मग आता तुमचं काय बाबा, तुम तुमच्या अपेक्षा काय की तुम्हाला जो रेट कसा भेटला पाहिजे किंवा तुमच्या तर अंदाज तुमच्या सरासरी माल किती निघेल पाच एकरामध्ये तुमचा आता?
आता माझ्या पाच एकरामध्ये ज बारा सहाचं अंतर आहे, अडीच हजार झाडं आहेत माझ्या ह्या पाच एकराच्या प्लॉटमध्ये.
पाच एकरामध्ये
तर एका झाडाला सर्वसाधारण कुठं बारा तेरा किलो आहे, कुठं सात आठ किलो आहे, नऊ किलो आहे. ॲव्हरेज एक दहा किलोच्या आसपास माझ्या एका झाडाला उत्पन्न निघेल. अडीच हजार झाडातली छोटी मोठी किंवा एकदम लहान झाडांचा आम्ही मोहर काढलेला, म्हणजे बऱ्यापैकी झाडं आहेत त्यांचा मोहर ठेवलेला, तर एक ॲव्हरेज एक दहा नऊ दहा किलोने एखाद्या झाडाला प्रत्येक झाडाला माल निघेल.
एक पाच एकरामध्ये तुमच्या अपेक्षित एक पंचवीस टनचं,
हां, बावीस ते पंचवीस टनाच्या दरम्यान माल निघेल अशी अपेक्षा आहे. कारण मी अपेक्षा व्यक्त करण्यापेक्षा माझ्या रस्त्याकडेला माझा प्लॉट आहे सांगोला पंढरपूर रोडला, तर माझ्या प्लॉटला आत्तापर्यंत खूप जणांनी व्हिजिट केली, शेतकऱ्यांनी केली, ज्यांना आंबा आंबा पिकं लावायचं आहे त्यांनी केली, जे एक्झिस्टिंग शेतकरी आहेत त्यांनी केली. तर सगळ्यांचं त्यांचं म्हणणं आलं आहे की तुमच्या सगळ्यात पहिला तुमचा आंबा आलेला आहे आणि तुमच्या ह्या फळाला चांगला दर मिळण्याची शक्यता आहे. आणि कोण काय मग दीडशे, कोण दोनशे, कोण अडीचशे, कोण एक्सपोर्टवाला म्हणतो तीनशे रुपये रेट मिळेल.
तीनशे रुपये,
म्हणजे हे आता रेट शेवटी हार्वेस्टिंगच्या टायमाला आपल्याला कळेल.
तरी अंदाज एक दोनशे प्लस चालेल तुमचा रेट.
दोनशे प्लस तर शंभर टक्के चालेल असं बरेच जणांचं म्हणणं आलं, मलाही असं कॉन्फिडन्स या लागला.
तर म्हणजे जे काय आपण सध्या माल बघतो ते माल बघून तुम्हाला असं खात्री वाटत आहे.
हां, हो हो. आणि सगळ्यात ह्या गोष्टीला कन्सल्टिंग म्हणजे लागवड मार्गदर्शक फार महत्त्वाचा आहे ह्या भागात.
मार्गदर्शक महत्त्वाचा असतो.
नाहीतर मग प्रत्येक शेतकऱ्यांनी यायचा आणि वेगळा सल्ला द्यायचा, आता हे असं व्हायला लागलं हे खत सोडा, हे आता पानाला असं झालं हे फवारा. तर हे न करता एक कन्सल्टिंगवाला घेतला, शेवटी कन्सल्टिंगवाला काय आपल्याला तोट्यात घालवत नाही, शंभर टक्के खर्चापेक्षा जास्त उत्पन्न घेऊन देतच असतो.
बरोबर.
मग त्यासाठी पहिल्यापासून शेवटपर्यंत हार्वेस्टिंग म्हणजे मी तर लागवडीपासून आत्तापर्यंत एकच कन्सल्टिंगवाला घेतला आहे, जे संग्राम माने आहेत त्यांना. आणि काही लोक मग कन्सल्टिंगवाला घ्यायचा, मध्येच सोडायचा, पुन्हा दुसरा कन्सल्टिंगवाला घ्यायचा, मग बदलत राहिले की काय होतं, शेतकऱ्याचं नुकसान होतं.
सारखं बदल राहायचं आहे, नुकसान होतं. बरोबर.
आणि पहिल्या कन्सल्टिंगवाल्याच्या डोक्यानं गेलं आणि दुसरा कन्सल्टिंगवाला आणला की दोन कन्सल्टिंगवाल्याच्या संगनमताने ती बाग व्यवस्थित येणार नाही आणि असं फळ दिसणार नाही.
आता आपण पाहूया त्यांना जे काही मार्गदर्शन लाभलेले आहेत माने साहेब यांच्याशी बोलूयात. नमस्कार, आपला परिचय.
नमस्ते, मी अ, संग्राम माने, गाव शिरभावी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी अ, आंबा बागेमध्ये अ, मार्गदर्शकाची भूमिका आज अ, महाराष्ट्रामध्ये टोटल माझ्यापाशी चारशे ते पाचशे एकर आंबा हा मार्गदर्शनासाठी आहे आणि प्रामुख्यानं अनेक बागांचं मार्गदर्शक करत करत आज ममाने साहेबांच्या बागेमध्ये हा व्हिडिओ पडला. अ, आंब्यामध्ये तुम्ही पाठीमागं जर बघत असाल तर हा fruit guard कंपनीचं आपण या ठिकाणी बॅगिंग केलेलं दिसतंय. तर हे अ, दोन दिवसापूर्वी अ, माझ्या टीमच्या मार्फत या ठिकाणी ह्या अ, कंपनीचं बॅगिंग केलेलं आहे आपण. तर बॅगिंग केल्यानंतर आज हे बॅगिंगचे जे काय मालक आहेत गीते साहेब, त्यांनी मला विनंती केली की आपण ह्या बॅगेविषयी थोडंसं सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत किंवा महाराष्ट्रामध्ये अनेक असे लोक आहेत की त्यांना बॅग म्हणजे काय आणि ह्याचा फायदा काय हे माहीतच नाही आहे. त्यामुळे लोक बॅगेचा पुरेपूर अभ्यास न करता किंवा वापर न करता ह्याला रिजेक्ट करतात किंवा ह्याचे फायदे तोटे माहीतच नसताना लोक ह्याचा वापर करत नाहीत. आणि सन बर्निंग असेल, उन्हाचा चट्टा असेल, फळमाशी असेल, याच्यापासून आपल्याला आपल्या आंबा बागेचं फळांचं जर संरक्षण करायचं असेल तर आपल्याला ह्या fruit guard कंपनीची ही बॅग वापरणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की साधारणतः मागच्या दोन वर्षापासून मी ह्या बागेचा अभ्यास बघतोय की बॅग लावल्यानंतर फळांमध्ये येणारं लस्टर असेल, एकसारखा कलर असेल आणि साधारणतः तुम्हाला बॅगेंचं रेग्युलर आंबा तुमचा अडीचशे तीनशे ग्रॅमचा जर झाला तर बॅगेतला आंबा कमीत कमी साडेतीनशे ते साडेचारशे सव्वा चारशे ग्रॅमपर्यंत हा ॲटोमॅटिक साईज याची बॅगेमध्ये वाढली जाते. टेम्परेचर हीट मेंटेन आज झाल्यामुळं आपल्याला कुठल्याही प्रकारचं बॅगेमध्ये आपल्याला आंब्याचं नुकसान होत नाही, उलटा फायदाच होऊन जातो. आणि ही बॅग ही रियूज आहे, म्हणजे या वर्षी वापरून पुढच्या वर्षीसुद्धा आपण ही बॅग रियूज करू शकतो.
सध्या आता लागवड भरपूर होत आहे, तर या केशर आंबाची लागवड आहे तर याचं भविष्य कसं आहे?
प्रामुख्यानं आता सध्याला सुद्धा लागवडी भरपूर झालेल्या आहेत. तर सर्वच शेतकऱ्यांना आंबा शंभर टक्के पिकत नाही. काय भागामध्ये पाण्याच्या व्यवस्थापनामुळं, काय भागामध्ये चुकीच्या मार्गदर्शनाच्या फवारणीच्या मार्गदर्शनामुळं किंवा काही शेतकऱ्यांचा गहाळपणा असेल, त्याच्यामुळं शंभर लोकांमध्ये साधारणतः साठ ते सत्तर टक्केच लोकांचा आंबा पिकतो. आणि चांगल्या प्रकारचं व्यवस्थित व्यवस्थापन केलं तर तुम्हाला चांगला मार्केटमध्ये दर भेटतो. आत्तापर्यंत पाठीमागच्या पाच ते दहा वर्षापासून दहा वर्षापासून लोक हेच म्हणत गेलेत की दरवर्षी आंबा नवीन लागवड वाढायला लागले, मग रेट आंब्याचा रेट कमी होईल का? कारण की दरवर्षी खाणाऱ्यांची संख्या पण वाढलेली आहे, विकणाऱ्याची पण संख्या वाढलेली आहे, व्यापारी पण वाढलेले आहेत आणि बाहेर बाहेरल्या देशामध्ये आंब्याचं निर्यात पण वाढलेले आहे. त्याच्यामुळं आंबा काय सर्वच्या सर्व आपण इथं खात नाही. साधारणतः पंच्याण्णव टक्के आंबा हा सगळा आपला एक्सपोर्ट होतो. इथल्या लोकांना फक्त पाचच टक्के आंबा खायला मिळतोय. तरीसुद्धा इथल्या लोकांच्या मनामध्ये एकच भीती आहे की आंबा जास्त झाला तर हा दर पडेल का? आंबा हा फक्त वर्षातून एक ते दीडच महिना, दोनच महिना चालतो, बाकीचे दहा महिने आपल्याला इतर फळं असतात. त्यामुळे हा दोन महिन्यामध्ये आंब्याचं आंबा खाणं म्हणजे एक प्रकारचा सण असल्यासारखा आहे. ज्याला लहानपणी दात नाहीत तो पण आंबा खातो, ज्याचे म्हातारपणी दात पडले तो पण आंबा खातो. त्यामुळे आंबा खाणारा हा सर्वसामान्य शेतकरी ते हाय क्लास वन लोक सर्वच लोक तर आंबा खातात. त्याच्यामुळे त्याला दर हा कायमस्वरूपी कमी जास्त जरी झाला पण तो टिकेल.
वांग्यासारखं, टोमॅटोसारखं, बटाट्यासारखं तो काही दहा वीस रुपये, दहा दहा तीस रुपये, पन्नास रुपयेपर्यंत येणार नाही आहे. कमीत कमी पन्नास रुपयेपासून ते दीडशे रुपयेपर्यंत जरी आंब्याला आपला सरासरी भाव पकडला तरी शेतकऱ्यांच्या हातात दरान आणि मरान हे शेतकऱ्याच्या हातात नाही आहे. शेतकऱ्याच्या हातात आहे फक्त टनेज वाढवणं, ॲव्हरेज काढणं, उत उत्पादन काढणं.
उत्पादन वाढवणं
कारण की आपल्या हातातल्या गोष्टी तरी आपण करू शकतो. एका एकरामध्ये पाच पाच दहा दहा टन जरी तुम्ही उत्पादन काढलं आणि सरासरी पन्नास ते शंभर रुपये भाव जरी पकडला तरी पाच ते दहा लाख रुपये तुम्हाला कुठेच गेले नाहीत आपल्या खिशात बांधल्यासारखे.
हे सरासरी एक तीन चार लाखाचं उत्पन्न धरून चालत चालेल.
हां, सर्वसाधारण शेतकऱ्यांनी सरासरी तीन लाखाच्या पुढे उत्पादन निघेल ही अपेक्षा बाळगा. कारण की ऊस, डाळिंब, द्राक्ष, मका ह्या इतर पिकांमध्ये कायम झड, मड, कुळवट, नांगरट, काढणं, लावणं हा प्रकार आहे. आंब्याची लागवड करताना लोकांनी पेन्शन योजना म्हणून आंबा लावावी. ते लॉंग टाईम आपल्याला जोपर्यंत आपण आहे आपल्या मुलांपर्यंत तो आंबा आप एकदा लावला की तो पुढे पन्नास वर्ष चालतो.
या आंबा शेतीमध्ये मार्गदर्शक हा कितपत फॅक्टर आहे की शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो का मार्गदर्शकाचा
मार्गदर्शकाचा अभ्यास हा अनेक लोकांमध्ये, अनेक बागायतदारांमध्ये, सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये किंवा टोटल जेवढ्या बागा आहेत त्या प्रत्येक बागेचा वेगवेगळा अभ्यास वातावरणाचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, अनेक लोकांचा अभ्यास त्या मार्गदर्शकाला मिळतो. आणि मार्गदर्शक अनेक लोक बागांवरती वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी तो कुठला प्रयोग चांगला चांगला आणि वाईट अनुभव त्या मार्गदर्शकापाशी असतोय. त्यामुळे मार्गदर्शक प्रत्येक बागेला गरजेचा आहे. फार तर जास्त नाही तर दोन ते तीन वर्ष जरी तुम्ही मार्गदर्शकाचा तुमच्या बागेमध्ये वापर करून घेतला तर तो मार्गदर्शक कसा आहे त्याच्यावरती ठरतंय की पुढे शेतकरी कसा घडतो.
अनुभव येईपर्यंत
कारण की शेतकरी ज्यावेळेस प्रयोग करतो बागेमध्ये तर त्याचे प्रयोग तीन ते पाच वर्ष चालतात, तोपर्यंत तुमचं बागेची अनावश्यक वाढ असेल किंवा तुमचं मनाचं परिवर्तन असेल, शेतकऱ्यांना जोपर्यंत कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत शेतकरी अतोनात खर्च करून वायाच गेलेला असतोय. मग त्यामुळं ओव्हर कॉन्फिडन्स किंवा अति कॉन्फिडन्स आपल्याला शेतकऱ्यांना येईपर्यंत मार्गदर्शकाची भूमिका किंवा मार्गदर्शकाचं सहकार्य आपल्या बागेमध्ये नक्कीच पाहिजे. लागवडीपासून ते तोडणीपर्यंत त्या मार्गदर्शकाची भूमिका अत्यंत गरजेची आहे. जसा शेतकरी बागेला बा बागेसाठी शेतकरी गरजेचा आहे, कामगार गरजेचा आहे, खत औषध दुकानदार गरजेचा आहे, तसं मार्गदर्शक सुद्धा त्याच्यामधला एक सगळ्यात महत्त्वाचा गरजेचा आहे.
गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपण आंबा लागवड असेल किंवा कोणत्याही पिकाची लागवड केली असेल तर आपल्याला लागवडीपासून ते मार्केटपर्यंत एक मार्गदर्शक खूप हा आपल्याला महत्त्वाचा अवश्य लागतोच. त्यामुळे प्रत्येकाने मार्गदर्शन घेऊनच कोणत्याही पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. आता आपण पाहूयात हे जे आपण सन बर्निंग होत आहे त्यापासून एक गार्ड करतो आपण, क्रॉप कव्हर आहे, तर या कव्हरबद्दल अधिक माहिती. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विजय गीते, राहणार नाशिक. आज मी सचिन साहेबांच्या आणि संग्राम माने साहेब मार्गदर्शनाखाली आज इथं आलेलो आहे. स माने साहेबांनी जे मला मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे मी इथं आता K R renovation fruit guard कंपनीची प्रोटेक्शन बॅग या संपूर्ण बावीसशे झाडांना आपण लावलेली आहे. तर त्या बॅगेचे जे फायदे, जसं की सनबर्निंग होतं होत नाही, तर सन बर्निंग होत नाही, त्यानंतर फळमाशी लागत नाही, त्यानंतर कीटकांचा प्रादुर्भावपासून आपलं फळाचं संरक्षण होतं. त्यानंतर जे तुम्ही फवारण्या घेता त्या फवारण्या फळापर्यंत पोचत नाही, त्याच्याने आपला आंबा ऑर्गॅनिक पद्धतीने तयार होतो आणि त्याला बाजारभाव आपला चांगला मिळतो. फळांचा कलर एकसारखा येतो, फळांना फळांची साईज एकसारखी होती, त्यामुळं व्यापारी पण आपल्या फळाला चांगला डिमांड देतो. असे आपल्या प्रोटेक्शन बॅगचे फायदे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं टेम्परेचर वाढतं, जसं की आत्ता आपण ह्या महिन्यातच बघतो आहे मार्चमध्ये टेम्परेचर छत्तीस सदोतीस पार झालेलं आहे आपलं पंढरपूरमध्ये. तर तसंच पुढं जाऊनही ज्यांचं लेट आंबा हार्वेस्टिंग होणार आहे, जसं मेमध्ये जूनमध्ये, त्यांना तर अत्यंत काळाची गरज आहे की प्रोटेक्शन बॅग लावली पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान वाचणार आहे. आणि आम्ही शेतकऱ्यांना ह्या ह्या पद्धतीच्या आणि आपल्या भारतीय बनावटीच्या पेपरमध्येच आपण प्रोटेक्शन बॅग सप्लाय करतो आहे. आमचं नाशिकमध्ये ह्या कंपनीचं प्रोटेक्शन मॅन्युफॅक्चरिंग आहे. आणि आपण अशाच प्रकारे आंबा, त्यानंतर पेरू, डाळिंब, त्यानंतर द्राक्ष याच्यासाठी पण आपण प्रोटेक्शन बॅग शेतकऱ्यांपर्यंत पोचवतो आणि आपण तालुक्याच्या ठिकाणापर्यंत पाठवण्याची व्यवस्था पण करून देतो. आणि ह्या बॅगेचे असे फायदे आहे की ही बॅग वॉटरप्रूफ पण आहे आणि डबल लेअर आहे. जसं की तुम्ही बघू शकता की आता मी बॅग तुम्हाला फाडून दाखवतो, वरनं रेड पेपर आहे आणि आतमध्ये आतमध्ये ब्लॅक पेपर लावलेला आहे. त्याच्याने तापमान कंट्रोल होतं बॅगेमध्ये आणि फळाला कलर, साईज, फिनिशिंग एकसारखं येतं. त्यामुळं आपल्याला बाजारभाव चांगला भेटतो. व्यापारी लवकर आपल्या बागेमध्ये येऊन आपल्याला रेट कोट करतो. हे शेतकऱ्यांचे फायदे आणि शेतकऱ्यांनी हे वापरलं पाहिजे. नाही प्रत्येक शेतकऱ्याला वापरतं, त्यांनी हजार दोन हजार क्वांटिटी घेऊन एकदा तुम्ही तुमच्या बागेत ट्राय करा, त्यानंतर पुढच्या वर्षी पूर्ण बागेला लावा. जसं की आम्ही संग्राम माने सरांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूरमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांना कोणाला पाच हजार दिल्या, कोणाला हजार दिल्या, आम्ही डोरपर्यंत सप्लाय करतो आहे की शेतकऱ्यांचा ह्या गोष्टीने फायदा व्हावा. आणि याची प्राईस पण आपण रिजनेबल ठेवलेली आहे. यावरती स्क्रीनवरती माझा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, आपण त्याच्यावरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.
मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण लागवडीबद्दल माहिती पाहिली, शेतकऱ्यांची मन त्यांचं मनोगत आपण पाहिलेलं आहे आणि ही जी बॅग आहे या बॅगेचा बॅगेबद्दल जी काय माहिती आहे आपण या व्हिडिओमधून पाहिले. तर तुम्ही सर्वांनी वेळ देऊन आपल्या प्रेक्षकांना माहिती दिली त्याबद्दल तुमचं धन्यवाद. तुमच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.